नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण कापूस हा आपला फुटत आहे आणि शेंड्याकडील बोंडसुद्धा या ठिकाणी आता जे दादा लाड तंत्रज्ञानाने आपण कापूस केलेला आहे तो या ठिकाणी फुटत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे याची जी बोंड आहेत ती या ठिकाणी फुटलेली आहेत. 5-5 पकडीची बोंड या ठिकाणी फुटलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण प्रयोग केलेले होते त्याच्यामध्ये सर्वात जास्त हा कापूस जे प्लॉट फुटलेला आहे त्याच्यामध्ये जो दादा लाड तंत्रज्ञानानुसार आपण लागवड केलेली आहे तो प्लॉट या ठिकाणी 70 ते 80% या ठिकाणी फुटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीनं 3x1वर गळफांदी व शेंडे खुडणी केलेला प्लॉट होता तो 50 ते 60% या ठिकाणी फुटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जे शेंडा खुडलेले प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण गळफांदी ही खुडलेली आहे, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे बोंड संख्या आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता जे फुटण्याचं प्रमाण आहे ते दादा लाड तंत्रज्ञानानुसार केलेला कापूस हा सगळ्यात लवकर हा या ठिकाणी मोकळा होणार आहे. तर याच्यामध्ये जे शेंडा आपण कट केलेला होता अतिवृष्टीमुळं जे आपलं इतर प्लॉटचं देखील नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये जे दादा लाड तंत्रज्ञानानुसार केलेला प्लॉट आहे त्याच्यामध्ये बोंड संख्या ही बऱ्यापैकी आहे आणि कमी कालावधीमध्ये आपल्याला हा हार्वेस्टिंगला येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर आपण आता रब्बीचं पीक घेणार आहोत आणि रब्बीच्या पिकामध्ये आपण याच्यामध्ये गहू किंवा हरभरा हे पीक या ठिकाणी घेऊ शकतो. आणि इतर प्लॉटच्या तुलनेत हिचा विचार केला तर दुसरेही जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये बघू शकता आता जे दुसरे आपण शेतकरी मित्रांनो प्लॉट केलेले आहेत त्याच्यामध्ये.